का सरकारला काय?
तर जर कांदे कांद्याला दर नाही का, कशाला दर नाही, कांदा करून काय, सोयाबीनला दर नाही का, काय नाही, आणि कशा सरकार आहे? इकडे पैसे दिले, इकडे किती पैसे जाते त्याचा काय विचार केला का?
शरद पवारच का बरं?
हो. का बरं म्हणजे शेतकऱ्यासाठी झटणार ना माणूस आहे.
ते की
हो मग काय.
नितीन सावंत असलं तर आपलाच माणूस आहे.
कोण कोण कोण?
नितीन सावंत आपलाच माणूस आहे.
हा,
हे बीजेपीचं काय खरं नाही बरोबर, लय त्रासदायक आहे. काय टॅक्सन बिक्सन लय लावलेत त्यांनी. काय शेतकऱ्याला सुद्धा कुठं भाव मिळते, मालाला भाव नाही, काय नाही, कांद्याचे काय लय बेकार अवस्था आहे.
आता येणाऱ्या काळात येईल होय सरकार
मुश्किल आहे.
राज्यात?
राज्यात सुद्धा मुश्किल आहे, येणं मुश्किल आहे.
काय शरद पवारकडे तर कल आहे आमच्याकडचा.
गावात
हा.
नाही नाही, कायम टिकलं पाहिजे, नाही तर तात्पुरतं नुसतं इलेक्शनसाठी केलं तर नाही ना उपयोग होणार. मग कायम टिकवल्यावर चांगलीच गोष्ट आहे.
आपल्या हितनं जर डॉक्टर नितीन सावंत उभं राहिलं तर
शंभर शंभर टक्के शंभर टक्के बसणार बसणार.
हम्म. बसेल कशी इथं महायुतीचं सरकार आहे ना, आता इथलं विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील इथं, ह्यांच्या माध्यमातून विकास झालाय का?
बरोबर. नाही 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 काय विकास.
हम्म.
हे सगळी बांधील आहे ती माणसं त्यांची ना, त्याच्यामुळे विकास नाही आणि काय नाही.
हम्म.
नुसतं त्यांनी सांगितलं की मतदान करायचंय.
नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी मोहन बोरकर. आता सध्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच अनुषंगानं आपण लोणंद येथे सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. बघूया जनतेला नेमकं काय वाटतं, महाविकास आघाडीकडून प्रतिसाद चांगला मिळतोय का महायुतीकडून प्रतिसाद चांगला मिळतोय, हेच आपण सर्वसामान्य जनतेकडून आपण जाणून घेणार आहोत. कसं काय ह्या सरकारबद्दल काय वाटतंय, सरकार कसं या?
काय नाही, चांगले आहे की.
चांगले. मोठ्याने आवाज आहे ना तुमचा?
मोठे आता माझा आवाज आहे तेवढा गेला.
आहे पण चांगलं आहे का काय बाबा, कसं आहे?
काय चांगलं आहे की.
हे लाडके बहिणीचे पैसे येतात का, आले का तुम्हाला?
येतात येतात.
काय आता मुख्यमंत्री कोण आहे?
आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
हा
एकनाथ शिंदेचं सरकार चांगलं वाटतंय का अगोदर उद्धव ठाकरेचं चांगलं होतं?
नाही ते अहो, हे हे चांगलं आहे, एकनाथ शिंदे चांगले आहे.
चांगलं आहे. आणि उद्धव ठाकरेचं कसं
ते बी बरंच आहे त्याचं, ते ते तर काय वाईट आहे का आपल्याला?
होतं? शरद पवारला अजित पवार सोडून गेला की
बाबा त्याचं आपण त्यांचं त्यांना आपण काय काय करणार आहे?
शेतकऱ्यांसाठी नेता कुठला चांगला आहे?
शेतकऱ्यासाठी आता ते अजितदादाच मला चांगला वाटतं, काय करावं लागेल.
हे आता जे चालू आहे महाराष्ट्रामध्ये सरकार ते कसं आहे?
नाही नाही बरोबर होय सरकार.
नाही ना?
नाही नाही
शेतकऱ्यांबद्दल काय आहे का सरकारला काय?
नाही शेतकऱ्याबद्दल कांदे कांद्याला दर नाही का, कशाला दर नाही, कांदा करून काय, सोयाबीनला दर नाही का, काय नाही, आणि कशा सरकार आहे?
दादा पैसे दिले की तुम्हाला लाडके पैसे?
पैसे काय त्या पैसे लागला म्हणजे पैसे इकडे असायला पुरत नाही ते. इकडे का इकडे पैसे दिले, इकडे किती पैसे जाते त्याचा काय विचार केला का?
विचार नाही केला, पण आता ते आलेच ना पैसे तुम्हाला.
कशाचा त्या पैशाला काय करायचं, येऊन करायचं नाही दिलं तरी चाललं असतं.
नाही दिलं तरी चाललं असतं.
हो काय त्याचं करायचं?
मला काय म्हणायचंय माहिती आहे का, आता ही जी शरद पवारला अजित दादा सोडून गेलं का नाही, तर त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
चुकून चुक हा मा हा त्याबद्दल शरद पवार चांगलं साहेब.
आणि सोडून जायला पाहिजे होतं का नव्हतं?
नव्हतं जायला पाहिजे, आता गेलो सोडून त्यांच्या आपल्या फायद्यासाठी, आपला फायदा बसवायसाठी,
फायद्यासाठी गेलो. ते म्हणतात की मी विकासासाठी गेलो.
ते आपला फायदा बसवायसाठी गेलो.
नाही नाही, पण ते अजित दादा काय म्हणलं की मी विकासासाठी गेलो महाराष्ट्राच्या.
हा काय विकास केला जाऊन, काय विकास केला? काहीच विकास केला नाही.
आहे का माहीत?
शेतकऱ्यांबद्दल ही सरकार कसं काय वाटतंय आहे का काय?
शेतकरी नाही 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 बरोबर नाही वाटत आम्हाला. कांद्याला दर नाही आमच्या, कशाला दर नाही, कशा कशाच बरोबर आणायचं?
हम्म.
हां, कांद्याला दर नाही, कांदा आता काढलं एवढे बे महागायचं घेऊन काय त्याला दर नाही, मा माते मोलान द्यावं लागतात. एकदा गेला सीझन की गेला आणि परत दर येणार. कांदा संपला, दुधाला दर कुठे दर आहे?
दुधाला काय दर आहे? नाही.
सव्वीस सत्तावीस रुपये.
आता येणाऱ्या काळात कुणाला द्यायचं मतदान?
ते बघू आता ठरवू पुढं.
नाही नाही, मग हाय हे सरकारला द्यायचं का दुसरं उमेदवार बघून.
नाही, आमचा उमेदवार बघून, उमेदवार बघून जे उमेदवार जे उमेदवार असेल चांगला
भाजप भाजप सरकार येईल का?
ते कसं सांगू शकणार आपण? आपल्या एकट्या ह्याच्यावर काय आपण?
नाही नाही, तसं नाही म्हणत. तुम्हाला काय वाटतंय लोकांबद्दल मनात काय शंका आहे बाबा ही सरकार चांगलं आहे काय?
हा, लोकांच्या मनात नाही नाही भाजप भाजपला डचू बसणार आहे, डचू बसणार आहे भाजपला.
हा, कुणाला कसं काय?
हा नक्कीच. काय त्यांना काय करणार सत्य तीच आहे त्याची.
हम्म
मग काय आहे का कांद्याला जर का सोयाबीनला जर आहे का बाजरीला जर आहे का ज्वारीला जर आहे? हा, शेतकऱ्या कोण वाढते त्यांना त्यातला कोठा केला की त्याला दर आणतात, म्हणजे काय त्याचा फायदा आहे?
हम्म घड्याळ, तुतारी, काय काय वाटतं कुठलं चांगलं?
हा, आम्हाला तो तुतारी वाटते, तुतारी.
तुतारी. शरद पवार.
हा, शरद पवार.
शरद पवारच का बरं?
हा का बरं? म्हणजे शेतकऱ्यासाठी झटणार ना माणूस आहे.
ते
हो मग काय, शेतकऱ्यासाठी ते झटतोच माणूस नाही का माहीत? ते शरद पवार हे महाराष्ट्रात मन तरी चाललंय कसं तरी, त्याच्या मागं त्याच्या मागं सगळं वांदच व्हायचं, नाही तर कोण आहे एवढा नेता महाराष्ट्राला?
नाहीतर नाहीतर महाराष्ट्राला नाही
नाही नाही नाही, त्याच्यासारखा स्वाभिमान नेता नाही कोण.
शरद पवार.
नेता असायचं की नेतं काय पण ते कामाचं आहे
हा, शरद पवार सारखा नेता येणाऱ्या काळात तुम्ही शरद पवाराच्याच माग.
ना, नाही नेता. हा त्याच्यामुळे आम्ही उमेदवार बघून म्हणजे नेमका कुठला उमेदवार ते देतात त्याच्यावर अवलंबून आहे.
धन्यवाद. म्हणजे शरद पवार गटाचा तुतारीचा कुठला नेता येतोय त्याच्यावर त्याच्यावर येणाऱ्या इलेक्शनचा कल कसा काय वाटतोय, कुणाच्या
हा त्याच्यावर त्याच्यावर.
हाय हाही सरकार राहणार आहे आमच्या इथं तर मकरंद आबा येणारच, त्याचा विषय नाही.
बाजून राहतोय? तुमच्या इथला तालुक्यातला आमदार नाही, पण तालुक्यातनं तिकीट मिळालं तर
हो, शंभर टक्के येणार, भेटणारच.
मला काय म्हणायचंय, तालुक्यातनं तिकीट जर एखाद्या उमेदवाराला दिलं शरद पवार गटानं तर काय होईल?
करू काहीतरी त्याच्यावरती विचार करू.
तुम्ही कुणाच्या बाजून राहणार?
हा, विचार करू. आपला माणूस असल्यानंतर आपल्याच माणसाच्या मागे जायला लागेल की.
म्हणजे तालुक्यातला माणूस असला कुणाचा?
हा, विषय नाही आपला.
तुतारी, तुतारीचा.
हा, शंभर टक्के, शंभर टक्के.
शरद पवारांना ऐका की
आणि नितीन सावंत असलं तर आपलाच माणूस आहे.
कोण कोण कोण?
नितीन सावंत आपलाच माणूस आहे.
हा, तुमचाच माणूस.
हा, मिळाला अशी मला गॅरंटी, पण आता पुढचं काय होईल सांगू शकत नाही मी.
म्हणजे तुम्ही शरद पवार गट नाही नाही, पण तिकीट दिलं तर
आपण त्यांच्या मागच
काय वाटतंय, लोक करतील का तालुक्यातलं सहकार्य?
शंभर शंभर टक्के सहकार्य करतात.
कोण कोण कुठलं कुठलं कसं कसं
हाय आप, आपल्या आमच्या गावात तर आहे बोरी,
कुठलं गाव तुमचं? तालुका खंडाळा.
हा
बोरी गावातनं जर हे सहकार्य झालं तर आजूबाजूचे लोक आपले तालुक्यातली सहकार्य करतील का? अंदाज तुमचा काय सांगतो,
बऱ्यापैकी आहेत.
करतील सहकार्य?
हा हा.
काय मला काय म्हणायचंय, हे अजित पवार सोडून गेलं शरद पवारांना, हे करायला पाहिजे होतं का त्यांनी?
नव्हतं करायला पाहिजे, आता त्यांच्यातले त्यांचे कसं काय आपण काय सांगणार आता, त्यांनी कळलं पाहिजे ना त्यांना.
अरे उद्धव ठाकरे आलं, उद्धव ठाकरेंना सोडून गेलं एकनाथ शिंदे,
हो हो आहे की बरोबर. तसं आता काय आहे का, सत्ता असेल तिकडे पळते माणूस.
हं. म्हणजे हे स्वतःच्या स्वार्थासाठी पळतंय का
हो, स्वतः स्वतःच्या स्वार्थासाठी,
लोकांच्या हितासाठी?
लोकांच्या नाही, पण स्वतःचा स्वार्थ कुठं होईल अशा साधनामुळे पळते.
हम्म. म्हणजे हे अजित पवारांना केलं हे बरोबर केलं कसं काय?
हो, ते म्हणजे स्वतःमुळे आपल्याला ग्रेड वाढावं स्वतःला चांगल्यापैकी वर.
हं, हं, हं.
पवार साहेबाकडून वाढायची नाही असं शक्यता त्यांना वाटतंय.
पवार साहेबांचं काम कसं काय आहे?
आहे की त्यांचं बरं आहे, पण ते सोयीदायी नाही, त्यांच्यामुळे ते वाईट माणसांच्या ना मन नाराज न होत आहेत ना, असं होतं.
हम्म. आता येणाऱ्या काळात सरकार भाजपचं चांगलं यायला पाहिजे का नाही यायला पाहिजे? शेतकऱ्यांच्या बाजूने आलं पाहिजे.
भाजपचं आलं पाहिजे, आलं.
तुम्हाला वाटतं की भाजपचं सरकार यावं?
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. काय ह्या सरकारबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कोणत्या सरकार
हे आता जे विद्यमान सरकार आहे बीजेपीचं,
हे बीजेपीचं काय खरं नाही बरोबर, लय त्रासदायक आहे. काय टॅक्सन बिक्सन लय लावलेत त्यांनी, काय आहे त्याचं?
शेतकऱ्यांच्या बाजूने कसं?
शेतकऱ्याला सुद्धा कुठं भाव मिळते, मालाला भाव नाही, काय नाही, कांद्याचे काय लय बेकार अवस्था आहे.
आता येणाऱ्या काळात येईल होय सरकार
मुश्किल आहे,
राज्यात?
राज्यात सुद्धा मुश्किल आहे, येणं मुश्किल आहे.
कसं का काय म्हणजे काय चुका काय वाटत
ती आहे एवढं काय सा आता काय आपण तरी काय चुकायला जात आहे का?
नाही? नाही, पण तरी पण लोकांच्या मनात आता एक काय
पण नाही. आता काय लोकांच्या मनात काय माहिती का, जास्त शरद पवाराकडे जास्त कल चाललेला आहे त्याच्यामध्ये.
हं. कल चालू. मला काय म्हणायचंय, हे अजित दादा गेलं सोडून शरद पवारांना, काय चांगलं बरोबर केलं चुकीचं केलं?
बरोबर हा, ते चुकीचं झालंय हो, तेवढं चुकीचं झाले.
चुकीचं.
कारण ती जर संघटना नसती ना, ते अर्ध्याला अर्धे आले असते, सेना दोघातच मंत्रिमंडळ आलं असतं.
हम्म.
हे, ठाकरे गट आणि त्यांना बी दगा आहे.
आता एकनाथ शिंदे सोडून गेले त्यांना, कशामुळे गेलं ते? तर म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो.
शी विकास कुठल्या आपापल्या खुर्च्या सांभाळायसाठी गेलेले, <laughs> दुसरे काय
विकासासाठी ते म्हणतात की आम्हाला शेतकऱ्यांचा विकास व्हा पाहिजे होता, राज्याचा विकास पाहिजे होता म्हणून आम्ही गेलो.
काय नाही, काय नाही, राज्याचा विकास नाही काय नाही. हे नुसतं बनवायचे, लोकांना बनवा बनवीचं काम करतात ते लोक.
आता येणाऱ्या आता ह्या निवडणुकीच्या तोंडावर यांनी लाडकी बहीण योजना आणली.
त्याचं काय आहे ते काय हे बहिणींनाच काय ते थोडंफार खर्ची पाणी झाले, हे तर थोडे दिवस चालेल, परत बंदच पडेल.
हम्म, हम्म.
ते काय चालणार आहे का?
नाही चालणार.
मुश्किल आहे हो. पुढचं ते काय असं असतं होय तेव्हा, ते खेळवायचं काम आहे ह्या लोकांचं. मतदान
आता क राज्यातनं कल कोणाकडे वाटतोय तुम्हाला?
जास्त बरं का, ठाकरे गट आणि शरद पवार या दोघांना जास्तीत जास्त मतं मिळतील.
हम्म. शरद मिळते. आता इथं वाई खंडाळा महाबळेश्वर आता या लोणंदचं परिसरात आमदार म्हणून होईल त्यांचं काम काय होईल?
आणि ते होणार की हे पवार साहेबांचं सीट येईल.
पवार साहेबांचं सीट.
नाही नाही, पवार साहेबांचं नाही. आता विद्यमान आमदार आहेत ना, ते महायुतीत नाहीत, म्हणजे बीजेपी कडे आहेत आता, ते अजित पवार गटात आहेत ना, त्यामुळे.
हां, नाही नाही, तसं काय फरक पडत नाही, माणसं परत पलटी मारते तो जाणार.
नाही नाही, पण शरद पवार गटाचं सीट तिकीट वेगळं असणार आहे आणि महायुतीचं वेगळं असणार आहे. शरद पवारांची तुतारी वेगळी असणार आहे आणि बीजेपीचा वेगळा उमेदवार असणार आहे.
हां, मग ती शरद पवारच सीट येणार.
शरद पवारच सीट येणार आहे.
येणार.
अं, शरद पवार.
तुमचं काय नाव?
दहीफडे खेडबुद्रुक.
गाव? खेडबुद्रुक. काय परिस्थिती सांगते एकंदरीत
काय शरद पवारकडे तो कल आहे आमचा कडचा.
गावात?
हा.
तुमच्या गावात काय अं, लोकांचा प्रतिसाद आहे?
नाही, गावात बी न- म्हणजे जे आमचे पाहुणे रावळे भेटतात का ते बी म्हणजे तिकडंच जाणार, कारण आपल्याला नेतच नाही दुसरा.
बर. नाही ना?
कुठं नेत आहे आपल्या?
नाही, पण तरी बाबा एकंदरीत आता आत्ता राज्यात तर त्यांचं बीजेपीचं सरकार आहे ना.
असलं तरी काय त्याचा उपयोग नाही. आता त्यांनी मग काही काढू द्या, त्याला अं, शेवटी काय ना काहीतरी कुठतरी खड्डा आणून ती ठेवतात.
हम्म. हम्म.
खड्डा आणून ठेवतात.
ये इकडे. मला काय म्हणायचंय, हे लाडक्या बहिणी योजनेबद्दल काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला?
अहो ती तात्पुरतं करणार. आता इलेक्शन येईल ना, ते इलेक्शन झालं की ती बंद होईल.
हम्म. तात्पुरतं म्हणायचं तुम्हाला.
हा, तात्पुरतं.
कसं काय पुढे योजना टिकाय पाहिजे का? तुमची काय अपेक्षा आहे सर?
टिक नाही नाही, कायम टिकाय पाहिजे ना. असं नुसतं तात्पुरतं इलेक्शन पुरतं नाही ना चालून चालायचं.
तुम्ही असं वर बघून सांगितलं पाहिजे, हा. त्याशिवाय कशी टिकल? हा. हा.
नाही नाही, कायम टिकलं पाहिजे, नाही तर तात्पुरतं नुसतं इलेक्शनसाठी केलं तर नाही ना उपयोग होणार. मग कायम टिकावल्यावर चांगलीच गोष्ट आहे.
तुम्हाला काय वाटतं की बा कायम टिकावी का आपल्या तात्पुरतीच राहावी?
नाही नाही, कायम टिकावी म्हणजे ती बी सरकारला निवडून देतील ना.
बर.
काय म्हणायचं या मग त्यासाठीच दुसरं नाही.
बरोबर आहे. मग आता ह्या सरकारच्या दीड हजारापेक्षा पैसे वाढवले तुम्हाला तर चांगलंच आहे.
हा, चांगलंच आहे की वाढवू दे की, उलट चांगलं आहे की वाढवलं तर देतील उलट सरकार निवडून.
तुमची मागणी सरकारकडे अशी.
हा, पैसे वाढवून मिळावं.
काय की पैसे वाढवून मिळावे मिळावं.
हा.
आता येणारी विधानसभा आमदारकी चालू होती या.
बर.
कुठलं गाव तुमचं?
आहे रे.
काय रे, काय वाटतंय गाव काय होत?
ते शरद पवार गट.
हा?
हां, शरद पवार गट आहे आमच्याकडे सारखा.
बर.
त्यांना कोण आता विरोध, कोण उभा राहते ते कळलं.
आता तुमच्या आपल्या हितनं जर डॉक्टर नितीन सावंत उभं राहिलं तर?
शंभर शंभर टक्के.
हम्म.
शंभर टक्के बसणार, बसणारच.
बसेल कशी?
आता आमच्या आयरतनी ना दोन्ही गट एक होऊन शिवाय स- एकवीस मतदान तुतारीला झाले आयर्यात
हं. हम्म. म्हणजे जास्त वाढीव कधी आताच्या लोकसभेला?
वाढीव ह्या दोघ ह्याला लोकसभेला एक लोकसभेला झाले ना, तर आम्ही काय म्हणते मग पवाराच्या गटाला तर आम्ही काय मत धरू नये.
हम्म. हम्म. बर.
असला दोन्ही गट ते हवाचा गट आणि ह्याचा आवी पाटलाचा गट नाही, एक होऊन एक होऊन सुद्धा आम्ही त्यांना म- का खाली घेतलं.
बर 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 बर. मला काय म्हणायचंय, आता सध्याला शरद पवार अं, साहेबांना सोडून गेला अजित पवार, काय काय गेलं म्हणजे चांगलं झालं का कसं काय काय नक्की?
कोण कोण गेलं पवार?
अजित पवार सोडून गेला ना शरद पवार.
कारण किती सीट आली त्यांची मग?
नाही नाही येऊ दे, पण ती कसं काय चांगलं झालं का उलट बेकार?
लय बेकार झालं उलट, लय बेकार झालं. कारण कसं आजपर्यंत तुम्हाला शिकवलं सगळं राजकारण तुम्हाला शिकवलं, आयत्याला डोक्यात दगड घालून म्हणजे खरं आहे का?
ती काय म्हणलं की मी विकासासाठी तिकडे गेलो.
आणि विकासाचा इतके दिवस नाही विकास केला होय, इतके दिवस विकास केला का नाही त्यांनी?
गेलो.
मग पवाराला सोडून तुमचा जर वडील असता तर गेला असता का सोडून? गेला असता का? म्हणून आम्ही तर काय ते काय म्हणलं पवार अजित पवार म्हणलं धरणात मुतू का म्हणला.
बर.
मग तसं म्हणण्यापेक्षा मग म्हणायचं पाणी नाही काय नाही मी काय करू का मुतू का? मग त्यामुळं पुरंदर वाल तालुक्याने दिला दान का त्याला, पाडलं ना सीट त्याचं. तसं हे त्याचं हिथं जरी सीट उभं राहिलं ना पाडतं पण पाडणार.
आता इथंच उभं राहायचं म्हणतात अजित पवार वाई खंडाळा महाबळेश्वर.
अहो पाडणार, वाईट खंडाळून पडला ना पण नक्की आजच तुम्हाला सांगतो पडते का नाही बघा ध्यान ठेवा, आजही सांगतो. कारण तुम्हाला सांगू का, जरी मोठी पुढारी फिरलं ना तर मतदार आता हुशार झाला आहे की आपल्याला ह्यो माणूस धरायचा शेवटपर्यंत बस. आता किती दिवस राहील पवाराचा असला विषय. मग तुम्ही काय ठरवा ह्याच्यावर.
शरद पवाराचं काम कसं काय लोकांना चांगलं वाटतं?
चांगलं तर पहिल्यापासून ते चांगलंच म्हणतोय म्हणलं, मग ते चांगलं जर नसतं ना तर आठ सीटं त्याची लागली असती का? लागली असती का? मग तुमचा एवढा मुख्यमंत्री असताना अजित पवार त्याची एक सीट बसलं म्हणजे नक्की काय चांगलं कोण?
बरोबर आहे,
तुम्हीच सांगा चांगलं कोण आता.
बरोबर आहे.
म्हणून आता काय म्हणली सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे पाडू, पण आम्ही जसं फॉर्म भरलं ना तसं म्हणलं सुप्रिया सुळे कवाच पडणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
किती लीड नाही आली
बरोबर. मी काय म्हणतोय, आता ह्या लाडकी बहीण योजनेचा काय परिणाम होईल निवडणूक?
किती फक्त तुम्हाला सांग का ते हे तीन विलक्षण होतरच एकदा विलक्षण झालं की बंद बंदच होईल का नाही ध्यान ठेवा तुम्ही.
हम्म. योजनाच म्हणतोय.
हा तुमचं सत्ता जर आली तर तुम्ही द्याल, नाही सत्ता आल्यावर काय कराल?
काय बोलताय? नाही.
आणि महाराष्ट्रात सत्ता भाजपची येत नाही, तुम्ही ध्यान ठेवा.
काय बोलताय?
बर गंमत परत माझी तुम्ही कुठं बी घ्या, तू तरीच हे महाराष्ट्रात आपली तू तरीच हे.
काय बोलताय? एवढं कॉन्फिडन्स न कसं काय सांगताय तुम्ही?
कॉन्फिडन्स म्हणजे अहो माणूस ते माणूस काय विचार करते, आता पवारचे दिवस राहिलेत किती, एवढं भर द्या चान्स, पुढला पाच वर्ष राहतोय का मरतोय काय सांगा त्याचं.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
ह्या हिशोबात त्यांची सीटं लागल्यात
शेतकऱ्यांसाठी अं, कुठलं दोन्हीपैकी महाविकास आघाडी बरी वाटते का महायुती बरी वाटते?
महाविकास आघाडीच.
कसं काय?
ते आता ते त्यांनी सांगितलं की वीज बिलं माफ, अमकं माफ, तमकं माफ.
हं.
आता वीज बिलं फक्त ह्याच्यात आल्यात, आमल्यात आल्यात.
हं.
आता हेतून पुढं काय होतंय की गणित काय सांगता येते त्याचं. सत्तर जर बसले ना तर अनेक फायदा होईल,
हम्म. आणि तुम्हाला तर वाटते सत्ता बसेलच.
नक्की बसेल.
मला तर म- म्हणायचंय काय माहितीये का, हिथून जर आपल्या इथनं नितीन सावंतला जर तिकीट भेटलं, तालुक्यातला माणूस किंवा तुतारीचं किंवा शरद पवाराचा गट धरून चाला, तर काय होईल?
हां हां बर, तुम्हाला सांगतो एक शीर्तन आपल्या खंडाळा तालुक्यात तो तरी फुल चालणार, खंडाळा तालुक्यात खंडा तुतारीला.
हम्म. हम्म. खंडाळा. हम्म. कशाला? बर.
पण वाय महाबळेश्वर काय करलं त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म.
तिकडं मतदान ज्यादा आहे, तिकडं जर उचलून धरलं तर आपलं टिकलं, नाही उचलून धरलं मग आपला खेळ आहे ना.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणून म्हणायचं ती
एकंदरीत काम अं, शरद पवार साहेबांचं तुम्ही करणार आहे असं शंभर टक्के
शंभर शंभर टक्के झालेले शे, शंभर टक्के.
चालते. धन्यवाद. नाव काय तुमचं म्हणलं?
हां, संपत बाबा दायगुडे आहे रे.
गाव? धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
किसन सीताराम शेंडगे, बावकलवाडी.
गाव? बर. कसं काय काय वाटतंय तुम्हाला आता येणाऱ्या इलेक्शन बद्दल? काय कोणाचं सरकार लागेल?
सरकार आता शरद पवारच, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कसं काय?
हा, त्यांनाच एक नंबरने मतदान होणार.
मग आता इथं आमदार तर आता विद्यमान आहे इथलं मकरंद आबा पाटील आहेत.
असं ना का मकरंद पाटील असलं तरी काय नाही विकासाचं, अजिबात नाही काय विकास, नाही विकासच नाही काय केला, विकास काहीच नाही.
हम्म. कसं काय? मला काय म्हणायचंय माहितीये का, की आतापर्यंत इथं महायुतीचं सरकार आहे ना, आता इथलं विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील आहेत, ह्यांच्या माध्यमातून विकास झालाय का?
बरोबर. नाही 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 काय विकास.
हम्म.
हे सगळी बांधील आहे ती माणसं त्यांची ना, त्याच्यामुळे विकास नाही आणि काय नाही.
हम्म.
नुसतं त्यांनी सांगितलं की मतदान करायचंय.
हम्म.
बघितले आम्ही पंधरा वर्ष झालं मतदान देतोय, काही नाही अजिबात विकासच नाही. आम्ही तुतारीलाच मतदान देणार आहे.
हम्म.
हो, काय झालं तरी पवार साहेबच.
मग कुठला उमेदवार कुठला आहे?
कुठला येऊ कुठला येऊ तुतारीलाच मतदान करणार,
मतदान हे तुतारीलाच.
तुतारीलाच देणार.
ते कशामुळे काय वाटतं म्हणजे त्यांचे कसं?
नाही काय त्यांचा विकासच आहे पहिल्यापासून. लोकांना शरद पवाराशिवाय पर्यायच नाही अजिबात.
आपण ह्यांचा पण विकास आहे.
पवार साहेब काय यांचा विकास, काय नाही, कुठं काय केलं विकास, विकास काय केला यांनी?
आता अजित पवार गट सोडून गेलं का नाही, ते म्हणले आम्ही विकासासाठी गेलो.
नुसतं म्हणायचंय, विकास काय केलाय?
हम्म.
पवार साहेबांनी त्या काळात कर्जमाफी हिन केली होती सगळी लोकांना, शेतकऱ्याला. आता झाला गॅस महाग, काय लाडकी बहीण काढली, झाली चार महिनेच फक्त द्यायचे, इलेक्शन झाले की संपलं. कशाचं काय आहे? सगळी महागाई चालली, मटेरियल कुणीकडे चाललंय?
बरोबर.
हा, मटेरियलची किती महागाई, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, काय नाही, काय चालवले यांनी? यांनी नुसते भूमिका करायला चालवली भाजपने यांनी. अजिबात नाही का भाजप सरकारला बाडच आहे. हो, फर्स्ट टीव्हीला जाऊन दे आमचं बरं बातमी.
पण मला काय म्हणायचंय, <coughs> राज्यात आता येणाऱ्या काळात सरकार येईल का भाजप?
भाजपचं येणारच नाही, येणारच नाही.
हम्म.
पवार साहेब, उद्धव साहेब यांचंच लागणार आहे, काँग्रेसचं यांचंच लागणार आहे, आणि मुख्यमंत्री त्यांचाच होणार आहे.
हम्म. होय.
हा, हा, कॉम्पिटिशननीच सांगतो या.
एवढं कॉन्फिडन्स कसं
कारण आता काय केलंय गेल्या पंचवार्षिकला काँग्रेसचं एकच सीट होती, आता ते चौदा सीट आहे त्या.
का की
कशामुळं?
लोकसभेचे का?
हो, लोकसभेला मग कमाल लागल्या.
बर,
सरकारच चांगले ही काँग्रेस ही राष्ट्र.
नाही नाही, मला काय म्हणायचंय माहितीये का, आता हे जे शिवसेना फुटली, उद्धव साहेबांना सोडून एकनाथ शिंदे तिकडे गेले, ते म्हणतात विकासासाठी गेलो, बरोबर.
हो, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
आता शरद पवार साहेबांना सोडून अजितदादा गेले, ते पण म्हणले की आम्ही विकासासाठी गेलो.
अजित दादा गेले. हो,
मग विकास होतोय का नाही होत?
बरोबर आहे. नाही होत काय नाही विकास, हे स्वतःसाठी सगळी गेलेली आहेत, काही संबंध नाही त्यांचा.
हम्म. हम्म.
कोण नाही कोणाचा एकाशी नाद करत काय अजिबात. एक नंबर सरकार हेच आहे पवार साहेब.
लोणंद परि लोणंद परिसरात, तुमच्या परिसरात विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
कमी आहे आता मतदानच बघा किती झाले आता. शशिकांत शिंदे साहेबांना किती मतदान झाले, प्रचाराला सुद्धा नव्हते ते.
हम्म, हम्म. हम्म.
खंडाळा तालुक्यात नऊ का दहा दहा हजारांनी लीड नाही.
चर्चा अशी ऐकायला मिळते की अजितदादा ही वाय खंडाळा महाबळेश्वर मधून उभं राहतात.
अरे ना तरी नाही.
नाही तरीच शरद पवारांना एवढा मानणारा वर्ग कसा काय?
हा, तो तरीच. हा, तो तरीच. शेतकऱ्याचा माणूस आहे तो, ते जाणणार आहे, त्यांना माहिती आहे.
हम्म.
भाजप सरकारला काय माहिती आहे शेतकऱ्याचं किती वाईट चालले ते, तिथं बसून काय आहे त्यांना, असं आहे ना.
हम्म.
त्याच्यामुळं नाही काय भाजपला नाही.
नाही,
भाजपने काय बी करू द्या, ही लाडकी बहीण हे काढू द्या, हे नुसती पैसे द्यायच्यात म्हणजे हिंमताचे पैसे दिले का दिल्यात बायांना पैसे.
कसं काय त्यांच्या बँक खात्यावर दिलं
हो, मग पुन्हा दिलेत की त्यांच्या खात्यावर, पण हे काय लालच की दावली दीड दीड हजाराची. इलेक्शन होच तरच आहेत, परत नाहीत पैसे.
इलेक्शन नंतर?
नाही नाही बंद होणार हे यांच्याकडं काय नाही. ही सरकार एक नंबर आहे, काँग्रेस, पवार साहेब, उद्धव साहेब.
आता तुम्हाला सांगू का, आमदारकीच्या रेसमध्ये पहिल्यांदा मकरंद आबा, दुसऱ्यांदा अरुणाताई पिसाळ, तिसऱ्यांदा आपले खंडाळा तालुक्यातले डॉक्टर नितीन सावंत आणि विराज शिंदे, या चौघांपैकी तुम्हाला काय वाटतं?
हम्म. हो. हम्म. डॉक्टर. हा, नाही नाही ह्यांच्यातला कुणी राहिलं की आम्ही देणारच ह्यांना.
पण कुणा कुणी म्हणजे कुणाला देणार?
पवार साहेबाकडून राहील त्याला देणार आहे मतदान,
म्हणजे पवार साहेबांनी जो उमेदवार दिल हे तुमची माग.
त्याला मतदान देणार. हा, ठाम.
काय आता हे इलेक्शन चाललंय विधानसभेचं, काय वाटतंय, वार कुणीकडे काय आता?
काय अजून अजून वार अजून उमेदवारी जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत वारच सांगू शकत नाही.
गाव कुठलं तुमचं?
अंदोरे.
आदुरी. पण मला काय म्हणायचंय, हे आता जे विद्यमान सरकार आहे महाराष्ट्रात, त्या सरकारचं काम कसं आहे?
हां, बरं. लोक समाधानी आहेत, समाधानी आहेत.
समाधानी शेतकरी
शेतकरी पण समाधानी आहे. आता काही काही लोकांच्या कशा प्रतिक्रिया जोपर्यंत त्यांच्यापर्यंत काय पोचते, कोणाकडे नाही पोचत, अशा पद्धतीने पण बऱ्यापैकी लोक समाधानी आहेत.
राज्यात सरकार लागल
सांगू शकत नाही, लागू शकतं.
नाही नाही, पण सांगायचं एक म्हणायचा एक उद्देश असा की आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं काम कसं
बरं, चांगलं आहे की त्यांचं पण काम चांगलं आहे. त्यांचं जनसामान्यांपर्यंत संपर्क चांगल्या पद्धतीचा आहे आणि आता तरी सध्या त्यांना चॅलेंज करणारा असा उमेदवार इथं तरी दिसत नाही.
आहे? डॉक्टर नितीन सावंत
तसं सांगू शकत नाही आता कसे ते चालू शकतात की पवार साहेबांच्या एक मानणारा वर्ग आहे आणि आता जर ते एक वातावरण बघितलं तर पवार साहेबांच्या संदर्भात सहानुभूतीचं वातावरण आहे.
नाही नाही, तुतारीकडून चालेल.
त्यामुळं ते जर तशी उमेदवारी पवार साहेबांच्या माध्यमातून जर झाली तर बऱ्यापैकी फाईट होऊ शकते.
अजित पवार गट सोडून गेले शरद पवारांना,
तेच तोच नाराजीचा लोकांना खटकलेला स्वर आहे, त्याच्यामुळे कदाचित पवार साहेबांना त्या संदर्भातली सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे.
पण आता ही सरकार टिकल का? आणि ही लाडक्या बहिणीच्या योजनेखाली सरकारनं हे दीड दीड हजार रुपये आता दिलेत.
त्यामुळे लोक बऱ्यापैकी म्हणजे महिला वर्ग बऱ्यापैकी आकर्षित झालेला आहे.
मी काय म्हणतोय, आमदार आमदार
नाही नाही ह्या ह्या योजनेमुळं बऱ्यापैकी महिला वर्ग म्हणजे आकर्षित झालेला आहे आणि त्याच्यामुळं परिवर्तन होऊ शकतं.
मला काय म्हणायचंय, आता इथं विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील आहेत, तर त्यांच्या माध्यमातून कामं तालुक्यात कशी आहेत?
आबांचं काम चांगल्या प्रमाणात आहे, पण पवार साहेबांच्या बाबतीत जे आता राजकीय घडामोडी घडल्या आणि जे पवार साहेबांच्या बाबतीत जे सहानुभूतीची लाट निर्माण झाली त्याचा पवार साहेबांना निश्चितपणे फायदा होऊ शकतो.
ते अजित पवार गेले हे चुकीचं झालं का बरोबर झालं?
चुकीचंच झालेलं आहे.
आणि एकनाथ शिंदेंनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सोडली,
नाही, आता तो त्यांचा वरच्या पातळीवर जो काही झालेला
त्यांचं म्हणणं असं येतंय की आम्ही विकासासाठी गेलो,
मान्य आहे ना, पण तो विकास पण लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तशा पद्धतीने जोपर्यंत खऱ्या अर्थाने ग्राउंड लेवलच्या माणसापर्यंत विकास पोहोचत नाही तोपर्यंत चित्र स्पष्ट होऊ शकणार नाही.
ह्याचा फायदा काय होईल का लाडक्या बहिणीचा?
होणार की लाडक्या बहिणीचा निश्चितपणे फायदा होईल, कारण महिला वर्ग त्यामुळं आकर्षित झाला आहे.
काय नाव तुमचं?
शिवाजी भिसे,
अं, आंदोरी.
अंदोरे.
कसं काय आत्ताच्या सरकारबद्दल ह्या दोन महाविकास आघाडी महायुती दोन्हीपैकी राज्यात कुठलं काम कोणाचं दिसेल?
जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर बऱ्यापैकी थोडंसं परिणाम होऊ शकतो. आता ह्या ह्या सरकारच्या माध्यमातून तर बऱ्यापैकी लोक समाधानी आहेत, पण शेवटी जनमत आहे आणि जनमताचा कौल कशा पद्धतीने होऊ शकतो ते सांगू शकत नाही, कारण वातावरण संमिश्र आहे आणि लोक अजूनही संभ्रमात आहे, त्यामुळे लोकांचा कल अजून निश्चितपणे स्पष्ट झालेला नाही.
बरोबर बरोबर बरोबर. धन्यवाद. काय आहे सरकारचं काम कसं काय आता आहे ह्या राज्यात सरकार?
कोणत्या? अहो नाही ना बरोबर.
सरकारचं काम
नाही नाही कसं म्हणता येईल बरोबर?
काय? शेतकऱ्यांच्या आता ही लाडक्या बहिणीचे पैसे आणले की त्यांनी
अहो आणून पण बाकीचं किती वाढवले सरकारचं वाढवून आता बाकीचं खताचं दर वाढले, बी बियाण्याचे पैसे वाढले, औषधाचे पैसे वाढले.
काय काय वाढव राज्यात सरकार टिकल काय?
आता काय शक्यता कमीच आहे.
या अजित पवार शरद पवारांना सोडून गेले,
आता आहेच माहित आहे की
काय चुकीचं केलं का बरोबर केलं?
चुकीचं केलंय.
ते ते म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो.
अहो, विकास व्हायला पाहिजे का नको? नुसतं विकासासाठी म्हणून काय करता? विकास झाला पाहिजे की.
तुम्हाला दोन्हीपैकी कुठलं सरकार आवडेल, महायुतीचं का आघाडीचं?
अहो आघाडीचं सरकार पाहिजे.
लागेल का पण?
लागणार की शंभर टक्के.
कसं कशावर म्हणताय का?
अहो हाय तसा विश्वास म्हणून म्हणतोय.
आता एवढं लाडक्या बहिणीचे पैसे आले बघ आता दीड दीड हजार,
अहो, काय पैसे इकडे दीड हजार वाढवले आणि इकडे किती वाढवले आपल्या बाकीच्या किमती.
काय काय वाढवलं?
अहो आता सगळं तुम्हाला सांगितलं नाही.
हो
आता तेल झालं चोवीसशे रुपये डबा, काय करायचं?
होय, मग आता खायचे बंद आहेत का माणसं?
खायची बंदी असं झाली करा.
नाही यायचं सरकार
तर काय तसं उद्या सांगतात वाटतंय नाही.
वाटतंय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या satyashodhak maharashtra न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.